नाही, आत्ताच मी बैठक घेतलेली आहे आणि आता आपल्याला सगळ्या म्हणजे ज्या सूचना आहेत, नवीन रिवाईज जी आर पण निघालेले आहेत. पाच सहा प्रकारची मदत आता प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहे. त्याची जमीन खरडून गेली त्याला मदत मिळणार आहे. अ, दोन हेक्टरपर्यंत, आता तीन हेक्टरपर्यंत पण मर्यादा अ, त्या ठिकाणी अ, वाढवलेली आहे. अ, म- मयत जन जे जनावर आहेत त्यांची मदत तर मायनसमधनंच अकाउंटमधनं आम्ही काढत आहोत. अ, त्याच्यानंतर अ, मान- जे मयत अ, झाले आहेत त्यांची सुद्धा मायनसमध्ये अमाऊंटमध्ये मदत मिळेल. एवढंच नव्हे, महसूलचंच नव्हे तर अ, जी लाईन डिपार्टमेंट आहेत ज्यांचं नुकसान झालेलं आहे अ, त्यांची सुद्धा अमाऊंट आणि तिथं नुकसानीचं जी माहिती आहे ती पण आम्ही दिलेली आहे. तर जसे जसे रिवाईज व्हर्जन येतात त्याप्रमाणे मदतीचे आपले हे झाले. दोनशे चौवेचाळीस कोटी ऑगस्ट महिन्याची अमाऊंट लातूर जिल्ह्याला फक्त मिळालेली आहे, ज्याचं पेमेंट शेतकऱ्याच्या खात्यात ऑलरेडी सुरू झालेलं आहे. आता सप्टेंबरमध्ये जे नुकसान झालेलं आहे ते सुद्धा आमचे याद्या अपलोडिंग पंचनामे झालेले आहेत, त्याची सुद्धा अपलोडिंग झाली आहे दिवाळीच्या आधी, ते सुद्धा लोकांना त्यांच्या खात्यात डायरेक्ट पैसे मिळणार आहे. अठरा हजार पाचशे आहे ना आपले, तर तेरा हजार पाचशे याच्यामधले आता.
आठ पाचशे, आठ हजार पाचशे.
आणि आता तर ती जुनी होती, आता आपण नवीन कॅल्क्युलेट करणार ना, तर त्याच्या त्यामुळे त्यामुळे नवीन जी आहेत, जे पण नवीन आहेत आणि ज्याप्रमाणे आपलं चालू आहे तर त्या मदती लवकरात लवकर देण्याचं अ, सरकारकडनं दररोज आमचे रिव्ह्यूज होतात आणि त्याप्रमाणे आम्ही करत आहोत.
तीन.
पीक चाचणी सुरू आहे आणि विमा कंपनीवाले जितका शेतकऱ्यांचा ओला झालेला आहे सोयाबीन तितकं दाखवत नाहीत, त्या संदर्भात काय कारवाई करणार त्यांच्यावर?
नाही नाही, आम्ही ऑलरेडी सहा जे एक्स्ट्रा सगळ्या ठिकाणी सहा प्रयोग एक्स्ट्रा घेण्याचे सांगितलेले आहेत. आमची सगळी यंत्रणा आहे, महसूल यंत्रणा आहे, कृषी खात्याची यंत्रणा आहे आणि जे तिथं परिस्थिती आहे तीच त्या ठिकाणी रेकॉर्ड होईल. पीक विमाच्या कंपन्यांना सुद्धा सक्त आदेश सगळे त्या ठिकाणी दिलेले आहेत की जी वस्तुस्थिती आहे त्या ठिकाणी आमचे लोक सह्या करणार आहेत, त्यामुळे तसा प्रश्न उद्भवणार नाही.
धन्यवाद.